हा. एक आणि दोन माणूस आणि इथं एकशे सत्तर प्लॉट होता. काय नावाने त्याने पैसे घेतले, सरपंच झाले, त्या माणसानं सगळ्या गोष्टी केल्या. हे माणूस सगळ्या गोष्टी करून देत आहे आपल्याला. सांगता येतं, नाही तर काय होतं. रामीनवार साहेबांना ही सगळी जमीन घेतली होती अगोदर.
बघू, लवकर झालं तरी येणार, नाही तर मग उद्या येतो बा आता.
काय ह्या संबंधित मालकाचं हे जे आहे त्यांच्यासोबत
कुठून बंद करायचं आता?
ते लवकर कुठून बंद करायचं सांग.
कुठून बंद करायचं? कसं करायचंय, कुठून करायचंय?
म्हणजे रस्ता बंद होणार आहे का असं विचारायचं आम्हाला. ते करणार आहे ते आरोग्य कोणा करायला ते ते करणार आहे ते आरोग्य कोणा करायला ते.
क्रमांक एकशे तेहतीस मरळक ह्याच्यामधील जे प्लॉट विकण्यात आले होते त्या प्लॉट मालकांना, म्हणजे ज्या घेणारे जे लोक आहेत त्या लोकांना हे सांगितण्या सांगून प्लॉट विकण्यात आलेले आहेत की हा जो कमानीचा रस्ता आहे हा ह्या कमानीचा रस्त्या आणि तो लेआउटमध्ये दाखवूनसुद्धा, प्लानमध्ये दाखवूनसुद्धा केलेला आहे. आणि ह्या रोडच्याकडे बघून किंवा एंट्रीचा सगळा आवा जो काही आहे हे करून पाहून लोकांनी हे प्लॉट विकत घेतलेले आहेत की बाबा रोडच्या लगत आहे, जाण्या येण्यासाठी रहदारीला रस्ता चांगला आहे, रात्री अपरात्रीला सेफ आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून माणसांनी लोकांनी इकडे प्लॉट घेले घेतलेले आहेत, भले ते बांधकामासाठी असो का इन्व्हेस्टमेंटसाठी, आणि सगळ्यांचे पैसे लागलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज एवढ्या वर्षानंतर ह्या कमानीच्या वरती आता ह्या सगळ्या कमानीला ब्लॉक करण्यात येत आहे. आता लेआउटमध्ये दाखवलेला सगळा जो रोड आहे तो रोड असा कसा न सांगता बंद करण्यात येऊ शकतो, ह्याच्यावरती सुद्धा लोकांचा प्रश्न आहे. आणि त्या गोष्टीला उत्तर देण्यासाठी जे जागा विकणारे मालक आहेत भरत रामीनवार साहेब आणि त्यांचे जावई सखा हरी पोकलवार साहेब ह्यांनी ही रजिस्ट्री करून दिलेली आहे लोकांना. कशाच्या भरोश्यावर की बाबा इकडे बघा, तुम्ही पाहाल तर इकडे सगळे पोल टाकलेले आहेत, लाईटचे खांब टाकलेले आहेत, झाडं लावलेले आहेत, कमान केलेली आहे,
हे खंबे, हां, खंबे झाडं लावून हे कमान कमान बघा.
लेआउटमध्ये रोड दाखवले.
हां सगळं काही. आणि हा लेआउटमध्ये सुद्धा रोड दाखवलेला आहे. तुम्हाला जर हे बघा आता बघायचं तर हां हे लेआउट आहे.
हे लेआउट प्लानमध्ये पण रोड दाखवलेला.
लेआउट प्लॅनमध्ये इथे बघा हा कमानीचा रोड आहे. हा रोड पंचवीस मीटरचा दाखवलेला रोड आहे ह्या प्लॅनमध्ये, साईट प्लॅनमध्ये आहे. हां प्लॉट एरिया वगैरे सगळं लिहिलं आहे इथे, हे सगळं प्लॉट आहे. आणि इकडे हा अप्रोच रोड म्हणून जो आहे हा दाखवलेला आहे. अशा प्रकारे जेव्हा लोकांना हे सगळ्या सुखसोयी दाखवून तुम्ही प्लॉट विकता आणि नंतर मग एके दिवशी तुम्ही येऊन सांगता की बाबा हे रोड ह्या कमानीचं सगळं बंद होणार आहे, मग लोकांनी यायचं जायचं कुठून? आता ते म्हणतात आम्ही तेव्हा ज जेव्हा त्यांना प्रश्न विचारतो ते काय म्हणतात की बाबा बाजूचा रोड वापरा. का बरं बाजूचा रोड वापरायचा?
जेव्हा हे सगळं असं अचानकपणे बंद केलं जातं तर लोकांना मनामध्ये फक्त एकच भावना येते, ती म्हणजे काय की आमच्यासोबत फसवणूक झाली.
मला तितकं माहीत नाही आम्ही दुसऱ्याकडून घेतलेलं आहे.
कारण की एवढी सुविधा दाखवून तुम्ही जर एखादी गोष्ट विकली आणि लोकांनी त्याच्यामध्ये पैसे लावले आणि आज म्हणता की तुम्ही हा रस्ता वापरू शकत नाही, हा बंद होणार आहे, आमची तर फसवणूक झाली. आम्ही जा काय आता लोकांच्या वावरातून जायचं प्लॉटवरती.
प्लॉट दोन हजार एकोणीसला घेतलेला आहे आणि त्यावेळेस घेते वेळेस आम्हाला ही महादेवनगरची कमान दाखवली आणि या कमानीतूनच तुम्हाला एंट्री राहील. तीस फुटाचा रोड आहे आणि हे रोड, लाईट हे सर्व पाहूनच आम्ही हा प्लॉट घेतलेला आहे. तर आज तुम्ही म्हणता ही कमान बंद करूत आणि इथून दुसऱ्याचा प्लॉट आहे, तर ही आमची जाहीरपणे फसवणूक झालेली आहे. तर या फसवणुकीला आम्ही बळी पडतोय. तर याला याच्यातनं आम्ही आम्हाला काहीतरी हे मिळालंच पाहिजे, मार्ग मिळालाच पाहिजे.
माझं नाव गणेश मुकनर आहे. मी दोन हजार एकोणीसमध्ये भारत रामीनवार सावकार यांच्याकडून इथे प्लॉट खरेदी केलेला आहे. प्लॉट खरेदी करीत असताना भारत रामीनवार सावकार यांनी मला लेआउटमध्ये लेआउटमध्ये हा मुख्य रस्ता दाखवलेला आहे. मुख्य कमानीचा महादेवनगर कमान हा मुख्य रस्ता दाखवून मला प्लॉट खरेदी विक्री केलेला आहे आणि हा रस्ता पाहूनच मी त्यावेळेस प्लॉट खरेदी केलेला आहे. आणि आता का पाच सहा वर्षानंतर इथे बाप्पा येऊन पाहिलं तर हा रस्ता बंद होत आहे असं मला माहिती पडलं, म्हणून आम्ही इथं आलो. हा मुख्य रस्ता जर बंद झाला तर आम्ही प्लॉटकडे कुठून जाणार? हां, अशा प्रकारे भारत सा रामीनवार सावकार यांनी आमची फसवणूक केलेली आहे आणि हा रस्ता आता बंद झाल्यानंतर आम्हाला प्रश्न पडला आहे की आम्ही प्लॉटकडे कोणत्या रस्त्याने जाणार?
प्रशासनाने याची कारवाई करावी.
हां, तरी प्रशासनाने या इकडे लक्ष देऊन आमचा प्रश्न मार्गी काढावा ही विनंती आहे बस.